नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपले स्वागत आहे आपल्या चॅनलवर, जिथे तुम्हाला मिळते सर्वात जलद आणि विश्वासार्ह बाजारभावाची माहिती. शेतकरी बांधवांनो, आज आपण तुरीच्या प्रमुख बाजारांचे बाजारभाव पाहणार आहोत. आज तुरीच्या बाजारात जे काही घडत आहे ते अचानक नाही. सध्या तुरीचे दर बाजारात ८,५०० रुपयांच्या आसपास पोहोचलेले आपण पाहतोय आणि लवकरच ९,००० पार करतील यामागे ठोस कारणे आहेत. अलीकडेच वर्तमानपत्रांमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की देशात तुरीचे उत्पादन अपेक्षेपेक्षा कमी झालेले आहे. विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक आणि मध्य प्रदेश या प्रमुख राज्यांमध्ये उत्पादन घटल्यामुळे पुरवठ्यावर मोठा ताण आला आहे. याशिवाय आयात कमी होणे, आंतरराष्ट्रीय बाजारात तुरीची मागणी वाढणे आणि साठेबाजीवर असलेली मर्यादा या सगळ्या गोष्टी एकत्र आल्यामुळे तुरीच्या दरांना मजबूत आधार मिळतोय. आता थेट आजच्या तुरीच्या बाजारभावांकडे वळूया. पण त्या अगोदर अशी अचूक आणि वेळेवर बाजारभावाची माहिती दररोज तुमच्या मोबाईलवर हवी असेल तर आत्ताच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आजच्या तूर बाजाराचा डेटा पाहिला तर स्पष्ट दिसते की बाजार सध्या MSP ८,००० रुपयांच्या आसपास फिरतो आहे, पण काही ठिकाणी स्पष्ट तेजी दिसते. सर्वात आधी रिसोड बाजार समिती. आज येथे 1050 क्विंटल आवक असून जास्तीत जास्त दर ७,९९९ रुपये नोंदले गेले. हा बाजार MSPच्या अगदी सीमेवर व्यवहार करत आहे. अकोलामध्ये 4216 क्विंटल मोठी आवक असून कमाल दर ७,९७५ रुपये मिळाले. मोठ्या आवकेमुळे दर MSPच्या खाली आहेत, पण बाजार दबावाखाली नाही. अमरावती हा आजचा मजबूत बाजार ठरतो. 7992 क्विंटल मोठी आवक असूनही जास्तीत जास्त दर ८,२०० रुपये मिळाले आहेत. हा दर MSPपेक्षा 200 रुपयांनी जास्त आहे, म्हणजेच बाजारात मजबूत मागणी आहे. हिंगणघाटमध्ये 3445 क्विंटल आवक असून कमाल दर ८,४१५ रुपये मिळाले. MSPपेक्षा 415 रुपये जास्त भाव मिळणे हा स्पष्ट तेजीचा संकेत आहे. वाशिममध्ये फक्त 600 क्विंटल आवक झाली असून कमाल दर ७,९८० रुपये आहेत, जे MSPच्या अगदी जवळ आहेत. मूर्तिजापूरमध्ये 1500 क्विंटल आवक असून कमाल दर ७,९९५ रुपये मिळाले. MSP जवळ इथे बाजार स्थिर आहे. लोणारमध्ये 531 क्विंटल आवक असून कमाल दर ७,७०० रुपये नोंदले गेले. हे दर MSPपेक्षा खाली असून इथे मध्यम मागणी दिसत आहे. बाभुळगाव येथे 800 क्विंटल आवक असून कमाल दर ७,९५० रुपये मिळाले. हा बाजार MSPच्या जवळ आहे, पण इथे अजून थोडी वाढ शक्य आहे. दुधनी बाजार समितीत 471 क्विंटल इतकी कमी आवक असून जास्तीत जास्त दर ८,७०० रुपये मिळाले आहेत. हा आजचा सर्वात मजबूत बाजारांपैकी एक आहे, जिथे MSPपेक्षा 700 रुपये जास्त दर मिळत आहेत. काटोलमध्ये 510 क्विंटल आवक असून कमाल दर ७,६२० रुपये मिळाले. हा भाग सध्या तुलनेने कमजोर झोनमध्ये आहे. करमाळा बाजार समितीत 277 क्विंटल इतकी कमी आवक असून कमाल दर ८,२२५ रुपये मिळाले आहेत. हे दर MSPपेक्षा 225 रुपयांनी जास्त आहेत. मित्रांनो, अशीच सर्वात अगोदर अचूक आणि विश्वासू बाजारभाव माहिती दररोज तुमच्या मोबाईलवर पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ही माहिती तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर नक्की करा.